नायगाव पूर्वच्या रेती बंदराजवळ मानवी हाडांचा सापळा आढळून आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. कवटी आणि हाडे वेगवेगळ्या ठिकाणी होते. पोलिसांनी हाडांची जुळवाजुळव करून न्यायवैद्यक तपासणीसाठी पाठवले आहे. हाडांचा सापळा असल्यानं तो पुरुषाचा आहे की महिलेचा ते अद्याप स्पष्ट झालं नाही. नायगाव पूर्वेला रेती बंदर असून तेथे तिवरांची झाडे आहेत. रविवारी सकाळी लघुशंकेसाठी गेलेल्या एका इसमाला झुडपात एक मानवी कवटी आढळून आले. त्याच्याच काही अंतरावर हाडांचा सापळा आढळला. त्याने तत्काळ याबाबत नायगाव पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी हाडांचे अवशेष गोळा केले असून ते न्यायवैद्यक चाचणीसाठी पाठवले आहेत. अहवालानंतर हत्या आहे की अपघाती मृत्यू हे स्पष्ट होईल, अशी माहिती नायगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश भामे यांनी दिली. सध्या पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला आहे.
समुद्रामध्ये जर एखादी गोष्ट पडली तर ती रिटर्न परत माघारी येत असते, असा निसर्गाची रचना आहे. तर त्याच्या अनुषंगाने मानवी शरीराचे काही भाग, कवटी आणि दोन तीन हाडे ही आम्हाला मिळालेली आहेत. आम्ही त्याच्याबद्दल एका अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. त्याचा तपास करून मयताची ओळख पटवून त्यात काही अनैसर्गिक काय आहे का याची पाहणी करत आहोत.